आता आपण आहोत सिद्धार्थनगर, सिद्धार्थ हॉस्पिटलच्या पाठीमागे. इकडे आत्ताच एक घटना घडली. गेट पडून त्या ऍक्सिडेंटमध्ये एखादी रिक्षा डॅमेज झाली. लेडी होती, तिच्या डोक्याला मार लागला. आताच एक महिन्यापूर्वी अशीच एक घटना या ठिकाणी घडली होती. सिद्धार्थनगरमध्ये बिल्डिंगचा दगड कोसळून त्या माणसाचा जागीच मृत्यू झाला. या लोकांना कोणतंच रिस्ट्रिक्शन नाही आहे, कोणत्या नियमाचं पालन करत नाहीये. काय झालं नेमकं इकडे?
इथून रस्त्यामधून मी गाडी घेऊन येत होतो बाईकनी, माझी बाईक आहे पुढे, माझी बाईक क्रॉस झाली आणि मागून इथून असा समोरून रिक्षा झाला होता, तेवढ्यामध्ये तो गेट पडला आणि तो गेट पडल्यानंतर ती बाई आणि वाचली, तो रिक्षा ड्रायव्हर सुद्धा वाचला.
हा हा
आणि सेम
रिक्षात गेली आहे पूर्ण.
त्याच्या डोक्याला लागलेलं आहे.
सेम सेम ऍक्सिडेंट एक महिन्या अगोदर ह्याच्यामध्येच पुढच्या रोडला वरतून दगड पडला, गुलमोहर बिल्डिंगमध्ये वरतून दगड पडला आणि तो माणूस जागेवर मेला.
गुलमोहर बिल्डिंग आहे, गुलमोहर.
त्याच्यामध्ये पण 4 तास ॲम्ब्युलन्स पण नाही आली, कोणीच आलं नाही. माणूस जून महिन्यामध्ये फडफडत राहिला तिकडे जमिनीवर. पण आज ह्याचं कारण हे आहे की हे असेच कॉन्ट्रॅक्टर लोक वरच्यावर कामं करतात आणि निघून जातात आणि कोणतरी गरीब माणूस यांचा शिकार होतो आणि मरून जातो आणि शेवटी मांडवली होते आणि काहीच होत नाही.
मांडवली नाही, आमच्या फक्त एवढंच मागणी आहे की कारवाई झाली पाहिजे रीतसर. या लोकांना तशा अद्दल घडणार नाही.
आणि ज्या लोकांनी शिवेनी हेरागिरी केली त्याला तर पहिला अटक केलं पाहिजे त्याला.
आणि वरतून शिव्या पण देतोय तो कॉन्ट्रॅक्टर इकडचा,
कॉन्ट्रॅक्टरावर बोलतो आपण सेटलमेंट करूया.
तो कॉन्ट्रॅक्टर गेला.
मी स्वप्नील निर्भवने, शाखा प्रमुख, वॉर्ड नंबर 58. आता ही घटनेचा आम्हाला माहिती पडला तर आम्ही एकदम लवकरात लवकर इथे पोहोचलो. तर घटनास्थळी तुम्ही बघत असाल, लोखंडी बोर्ड होता, तोही आपल्या रिक्षावर पडला. रिक्षा बघा तुम्ही कशा प्रकारे एकदम डॅमेज झाली आहे.
चालकाला सुद्धा लागलेलं आहे. आतमध्ये एक लेडीज होती, लेडीज सुद्धा घाबरलेली आहे पूर्ण.
राईट.
आता आपलं एवढीच मागणी आहे की ही आपल्या गोरेगावमध्ये ही दुसरी घटना आहे.
दुसरे इन्सिडेंट आहे, एक पाटी गुलमोहर करून बिल्डर टावर आहे बाजूलाच आपल्या SV रोडला, तिथे त्या माणसाची एकदम मृत्यू झाली.
आपल्या
2 तासामध्ये तो माणूस म्हणजे माणसाला आपण घेऊन गेलो, त्याच्या डोक्यात पडले दगड, त्याच्याने तो माणूस वारलेला.
पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे की कडक कारवाई व्हावी, कारण की हे दुसऱ्यांदा घडलं. ह्या अशा बिल्डर लोकांना जर अशा हलगर्जीपणा जर असा असेल तर हे योग्य नाही. हे प्रत्यक्ष यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. म्हणजे तुमचं जे काम चाललंय ते त्यांची सुरक्षता पाहिजे.
नाही ना, पैशाचा माझ ॲक्च्युली जे पैशाचं ते आहे,
आणि इथं लगेच जागेवर काय म्हणतात की सेटलमेंट करा. ह्याला काय अर्थ आहे का?
एक तर
माणसाचा जीव जाणार आणि सेटलमेंट काय पद्धत आहे का?
त्यांची चुकी वरतून त्या आतमधून यांना रिक्षावाल्यांनाच ओरडायला लागले की जा तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
परत कोणी माणसं धावून आले त्यांनाच उलट बोलण्याची पद्धत करतात की बाबा नाही नाही नाही, ते आम्ही बघून घेऊ, बघून घेऊ, त्यांना काय दोन पैसे देऊन, असं होतं का?
हां, आता सिनियर साहेब आले, आपण त्यांना सिनियर साहेबांना रिक्वेस्ट केली, आता बघूया आपण.
मी रवी आढाव, संसदीय वार्ता, मुंबई.